मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चोराडे मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आलीत आणि कोणकोणते पैरे आहेत. सोना ड्रायव्हर नमस्कार. आज दुर्गाला आणलाय, दुसरा कुठला आज बैल?
ते पलीकडं आहे घरची.
घरचे आहे. लकी मैदान आहे दुर्गाचं, लकी मैदान आहे सोना ड्रायव्हर है का ना? आज बापू आले नाही, ती यायला लागली ती का? आज कुणासंग नियोजन केलं? बापून केलं. तुम्हीच गाडीवर असणार आज, है ना? कधी कधी सनी ड्रायव्हर असते.
तसं काय नाही, दोघातलं कोण बी आणतं आमचं.
चालते, शुभेच्छा. नमस्कार. सरजाला घेऊन आला आज.
हो.
आज मामा दिसना ते.
मामा आज आला नाही.
हां
आज घरी काहीतरी काम आहे त्याचं, त्यामुळे बोलला तुम्ही या आज.
होय. हां,
म्हणलं पुढच्या याला येईन.
आज नियोजन कुणी केलंय? मामाने केलंय.
मामानेच केलं.
आज कुठला आहे?
आज ते भोळा शंकर त्याला दिलाय बंग.
भोळा शंकर.
हो.
कुठल्या गावचं?
इथलंच आहे आता ते सुजित भोसले नियोजन केलं होतं.
हां
हां, सुजित भोसलेला दिलाय मग त्यांनी फोन केला.
होय, बरंच फायनल झालं का हो त्याचं?
हो, नागठाण्यात त्या नंबर गेला होता आमची राणा बरोबर त्यांनी त्यांनी मागितलं बैल, म्हणलं करू म्हणलं.
हां आता किती जाती झालाय?
आता चार दात आहे अजून.
4 जाती झालाय.
चारच दात आहे अजून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नाव आहे हो? बालमा होय. आणि ह्याचं लाल्या. कुठल्या गावची बैल?
लाल्या वाकडे.
हां,
बलमा राजमाची.
राजमाचीचा बालवान, वाकोरड्याचा लाल्या. आज हीच गाडी पाहणार आहे काय? कोणी केलं नियोजन?
नियोजन महेश शिंगणे.
होय, शिंगणाप्पा. आज ड्रायव्हर कोण आहे ती गाडी?
ड्रायव्हर मामा, ड्रायव्हर विरोध.
वेराड्याचं होय. भागातलं ड्रायव्हर आहे ती, तीच असते ती.
गाडी चांगला आणतोय, मेन मुद्दा पुढे.
पहिला त्यांचा एक बैल पळायचा माहिती आहे का जुन्यातला, पावर टॉपचा बैल होता. तुम्हाला नसेल माहित भैया,
काय नाव ऐकून
आहे का ना? आम्ही लांबच असून साताऱ्यात आम्हाला माहित आहे. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, झऱ्याचा बच्चा पण मैदानात दाखल झालाय. आज कुणाचं नियोजन केलंय?
ते झऱ्याचंच मित्र आहेत आमचं, त्यांनीच नियोजन केलं.
होय, बैल आता कंटिन्यू फायनलला आहे.
हां. हो, कंटिन्यू जायचं होतं फायनलला.
किती झाले या सीझनला फायनल तरी?
सीझनला आत्ता चालूला झालं, 8 फायनल झाले.
8 फायनल झालं.
हो.
बैलाचा माप कमीच आहे पण जितले तिथं बैल
चोराड मैदानात येईल त्या मैदानात फायनललाच राहतोय बैल.
आहे का ना?
हो.
चोराड्यात राहिला, त्या दिवशी राहिला, आहे ना?
कंटिन्यू बैल फायनल. हो.
नाव करायला लागलाय बैल झऱ्याचं.
नाव करतो. झऱ्याचं नाव करतो.
झऱ्याचं नाव आहेच पहिल्यापासून. आज कुणा संग आहे?
तरी बी करत मित्र त्या.
त्यांनीच केले ना? ह्या संग आहे शो होय. शंभू कुठल्या गावचा? शिरवळचा होय.
शिरवळ. आज कुणाचं नियोजन लावले?
शेटने नियोजन केलं.
शेटणी केले?
हो.
वासरू पहिल्यांदा दिसतंय काय हो?
नाही नाही, पळाला की मागं.
कुठं?
अमरापूरला एक नंबर केला.
एक नंबर केलाय. त्यावेळेस कुणाबरोबर गेलेला?
ते फलटण सस्ते वाटलं कोण.
सस्तेवाडीतला. कुठल्या खांदी पळते वासरू?
डावी.
डावीनं. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. वादळ पण तुमच्यावरच आहे का हो? तुम्हीच आणलाय? त्याचं नियोजन आज कसं आहे?
शेटने नियोजन.
शेटणी केलंय. वादळ पण लय फायनल घेतलं घाटाव का हो? है ना?
हो.
वा, बैलानं कमी दिवसात जास्त फायनल घेतली. वादळ दोन्ही खांदी पळतोय ना?
डावी खांदी.
डावीला.
हा, डावी एकच खांदी.
एकच खांदी ना? फिट पळतोय एक खांदी ना. काय नाव आहे हो? हा, कुठल्या गावचा आहे हो? कुमट्याचा. आज कुणा संग पाहणार आहे?
सरपंच दहिवडी.
दहिवडीचा सरपंच. बायलाच किती फायनल झालंय?
5 फायनल आहे.
पाच आहे ती?
हा.
कुठलं कुठलं?
गोळेवाडी.
हा.
बोर.
हा.
कुमटे, कोळगाव दोन वेळा राहिला.
होय.
बिनजोड आहे त्याचा, एक 10 एक बिनजोड आहे त्या.
होय. आयला चांगला पळतोय मग पहिला.
एखादी पाहिलं पळतो.
चालतंय. काय नाव वासराचं? तुम्हाला नाही माहित वासराचं नाव? काय नाव आहे वासराचं म्हणलं हेच?
नाव केसरी.
केसरी आहे. ह्यांना विचारलं तर सांगा ना ती.
नाही, त्यांना नाही, माझं.
पण त्यासनी माहित असेल की सांगा आले ती म्हणल्यावर माहित पाहिजे की.
हा, बोला.
आहे का नाही?
हो.
कुठल्या गावचं वासरू हे?
कोरेगाव, कोरेगाव कुमट.
कोरेगाव कुमटं होय.
हो.
आज कुणा संग पाहणार आहे?
आज सासपडच्या खोंडा संघ, बायला संघ आहे.
होय.
हो, बाळू पाटील कुमटे.
होय. लय दिवसाचा नाद दिसतोय तुमचा.
लय दिवसाचा नाद आहे.
है का ना?
हो.
आवाजावरूनच कळतंय.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार. आणलाय ह्याला आज तर त्याचं काय नाव हो?
संभा.
संभा होय. संभा आणि हो पाहणार आहे का?
नाही, संभा आणि रायबा नाही.
हा.
आणि ह्यो आणि वायचं राजवीर.
राजवीर आहे का हे संग?
हा, राजवीर.
राजवीर. कोणी शेटने केले नियोजन?
नाही, ते फौजीने केलं नाही, भावाने.
फौजीने केले होय?
हा, फौजीने केलं नाही.
हा, याला आज फौजीने केले, मग आज काय गाडी पळेल का चांगली?
चांगली पळत, चांगली पळत.
ह्याच्या आधी पाहिली का हो?
नाही, पहिल्यांदाच राजवीरची ही पहिल्यांदाच गाडी पळते.
पहिल्यांदाच आहे?
हो, पहिल्यांदा.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
ह्याचं काय नाव? बालमा होय. आणि त्याचं?
इशारा.
इशारा. आगा शिवनगरचा ना? आज कुणा संग नियोजन लावले?
राजू पाटलांनी नियोजन केले.
राजू पाटीलने केले दोघांचं बी?
नाही, तो त्याचा आपला शिवराज इंगोलेचा लखन नाही.
लखन. मग?
काय तर नाव आहे बैलाचं सरजा.
नवीन आहे का त्यांचा?
सरकार.
सरकार बरोबर. होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबल्या ना?
हा.
ह्यो कुठल्या गावचा बाबल्या?
गुरसाळे.
गुरसायाचा बाबल्या आहे. आज कुणासंग नियोजन लावले माहीत आहे का ह्या बाह्यासनी? वजीर संघ आहे. चांगलं नियोजन लावले मग आज, हा? आहे का नाही?
हा.
कुणी लावलंय वय हे नियोजन?
विजय मदने.
विजय मदने होय.
हा.
चांगलं मग नियोजन हातात दिले त्यांच्या.
हा.
त्यांचं नियोजन खट असत. होय.
हा.
किती फायनल झालं आत्तापर्यंत?
फायनल नाही तर आपल्याकडे आल्यापासून बरं का. झाली तर गटपास आहे, बैलाला बैल पुरवला नाही.
होय.
गाडीला त्या बैला गाडी बांधून पळतो बैल.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कार.
नमस्कार.
आज कुठली बैल घेऊन आलाय?
बाजी, रुद्रा.
ह्यो बाजी का?
यो यो बाजी.
आणि ह्याचं काय नाव आहे?
रुद्रा, गब्बर.
गब्बर, बाजी. आज तीन बैल घेऊन आलाय. आज कसं लावलं नियोजन तिन्ही बैलांचं?
नियोजन आहे, ही दोन पाहणार आहे ती.
हां.
ह्याच्यावर बाहेरचा पाहिला.
बाहेरचा आहे?
हा.
कुठला आहे?
इसापूरचा.
इसापूरचा आहे.
हा.
किती वाजता हल्ल्याला घरात?
सकाळी आम्ही आलो 7ला.
7ला होय.
हा.
थंडी लय आवडली आहे का नाही?
थंडी लय. हो.
किती जण आला आज?
आले आम्ही एक 10-12 जण आहे.
10-12 जण आहे. मग टापा बसून आला का?
टपावा बसून काय, दोन गाड्या आहेत त्या.
होय.
हा, ही गाडी, ही गाडी.
आज मैदान भरेल ना?
भरणार की. चांगल्या गाड्या आली ती यायला लागली त्या.
कारण लय दिवसात ना आज मैदान आहे.
हो.
चालते, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कुठल्या गावचा बैल आहे हो ह्यो? इथलाच आहे, निसऱ्यातला आहे. आज कुणासंग पाहणार आहे वासरू? कुणासंग पाहणार आहे?
वाघिरीचा राणा.
वाघरीचा राणा. कुणी केलं नियोजन?
नियोजन पोरांनी.
पोरांनी केलंय. किती फायनल झालं हो वासराचं?
नाही, आता पहिलं नाही, नवीन खरेदी घेतलेला.
नवीन खरेदी आहे? पहिल्यांदाच पडलाय का पहिल्यापासून?
नाही, पहिल्यांदा आत्ता घेतलंय आम्ही, पहिला माळशिरसमध्ये होता.
होय, चालतंय मग नवीनच खरेदी. आज बघू आता काय होते.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठल्या गावानं आला? शंभू. शंभू होय. 4912. आज कुठला बैल आणलाय?
हरण्या.
हरण्या होय.
चिखलीचा हरण्यान वाटरचं इंजान.
वाटराचं इंजान आणि चिखलीचा हरण्या. आज कोणा नियोजन आहे मग त्यांचं?
हे घरचेच पाहणार.
हीच गाडी पाहणार आहे?
हो, हीच पाहणार.
चांगलं नियोजन केलं आहे घरचंच. का हो घरचं नियोजन करायला लागते आता?
आता काय सांगायचं, वायदी.
पैरे भेट ना ती. वायदीमुळं होय.
वायदी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
लेकरांचा जीव आपण मैदानात दाखल झालाय. नमस्कार.
नमस्ते.
आज कुणासंग नियोजन लावले?
आज ती बाजी आहे, बाजी.
कुठला बाजी हो?
काय गावाचं नाव आहे ते?
झऱ्याचा?
नाही नाही.
मग?
ते बापूच्या पक्षाबरोबर पाहिला का त्या किमीला?
हां.
त्या बाजीवर.
होय.
तो कुठल्या खांदी पाहणार आज?
शिव दोन्ही खांदी कडून पाहणार.
गाडी येईल तशी.
येईल तशी.
हे का नाही?
हां.
ह्याचं बरंच फायनल झालं का हो?
होय.
आत्तापर्यंत किती झाले या सीझनला?
सीझनला आत्ता ओपनला आत्ता आत्ता दुसरा झाला बैल.
दुसरा झाला ना?
हां, आदतला झाली ती 27-28 फायनल.
27-28 आहेत ना?
होय, सगळी मोठी आहेत, पेडगावची फाटी सगळी.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण मैदानात दाखल झालाय. तयारी चालली वाटतं सगळी. मोबाईल शेट नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता हल्ल्याला?
4 वाजता.
4 वाजता.
हा.
हायला लय लवकर हलायला लागतंय ना. किती तास लागते तो इथपर्यंत साताऱ्याकडे यायला? 4 तास, 3.5-4 ना?
3.5-4 तास.
थंडी लय आहे ना आता. आता सकाळी उठूच वाटलं नसेल का हो?
काय आता उठायला लागतंय.
है का ना? प्रेक्षकांच्यासाठी आणि बकासूरसाठी. थंडी लय पडली. पोस्टर नवीन टाकले का हो ही?
नाही, जुनच आहे.
जुना आहे ना? फोटो मस्त काढला हो, है का ना? आज नियोजन
नियोजन आहे चांगलं.
होय, मामाने केलं असेल.
हो.
है का ना? मामा परफेक्ट नियोजन करते ती.
हो.
बैल पुन्हा एकदा पाहिले का आता एक नंबरात आणलाय. 3-4 नंबर होत होता, पण आता कंटिन्यू एक नंबर आहे.
हो, चांगलं. काय चढ उतार असतो.
है का ना? हा, तीच की. शुभेच्छा तुम्हाला. कुठला बैल आहे हा? नलडवाडीकरांचा RX आहे. आज कुणा संग पाहणार आहे?
तो काय घरचाच बैल आहे बादल.
ह्यो बादल का?
हो.
होय. ही शेड जी आहे ती त्या प्रशांत
ती मालक आहे ती बादल.
नमस्कार.
आमचा क्लासमेट आहे ते ना, एका वर्गात होतो आपण.
क्लासमेट आहे. एकाच वर्गात होतो आपण दोघं.
आज घरचंच नियोजन केलंय.
त्यांचा बैल आहे ह्यो.
घरचंच नियोजन केलं आज.
होय, कसं काय?
आहे आपल्या गावातलाच, दोन्ही पण बैल आहे ती आपली घरचीच.
हां,
दोघांचं नियोजन आहे. गाडी पण पळती चांगली.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
ओके.